शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळावी, दुष्काळाचे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात त्वरित जमा व्हावे, शेतकऱ्याच्या शेतमालाला हमीभाव मिळावा, महागाई कमी व्हावी, युवकांना रोजगार मिळावा अशा विविध मागण्यांसाठी येवला तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने तहसील कार्यालयावर धरणे व टाळनाद आंदोलन करण्यात आले.
संपूर्ण कर्जमाफी मिळाली पाहिजे. दुष्काळाचं अनुदान तत्काळ शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात यावं. पेट्रोल डिझेलच्या किमती कमी कराव्या. घरगुती गॅस दर वाढ जी आहे ती कमी करून सर्वसामान्यांना दिलासा द्यावा. त्याचबरोबर वीज बिल माफही सरकारने शेतकऱ्यांचं माफ करावं, या विषयी आमच्या प्रमुख मागणी आहे. तसंच पीक विम्याची रक्कमही शेतकऱ्यांना त्वरित अदा करण्यात यावी.
शेतकरी आणि शेतमजूर, भटके विमुक्त आणि OBC, SC, ST या सर्व समाजाची आज फार ससेहोलपट होत आहे. शेतकऱ्यांची आत्महत्या वाढत आहे. त्यामुळे त्यांना कर्जमाफी मिळाली पाहिजे आणि बेरोजगारांना काम मिळालं पाहिजे. एकीकडं भारतभर राखीव जागेचा आंदोलनाचा भडका उडालेला आहे. सुप्रीम कोर्टापासून तर खालपर्यंत सगळीकडे चर्चा राखीव जागेची होती, परंतु खाजगीकरण एवढ्या मोठ्या प्रमाणात होत असताना राखीव जागा राहतील का शिल्लक याची काय गॅरंटी आहे? कारण रेल्वेचं खाजगीकरण झालं, एअरपोर्टचं खाजगीकरण झालं आहे, रस्त्यांचं टोल देऊन खाजगीकरण केलं जात आहे. हर एक गोष्ट जी सरकारची ती राष्ट्रीय पाहिजे, तिचे खाजगीकरण होतं. देशाची संपत्ती ही भांडवलदाराला विकल्या जात आहे. ती राष्ट्राची असायला पाहिजे, ती ती राष्ट्राची न राहत एका खाजगी मालकीची होत चाललेली. तर आपल्या येत्या परिस्थिती जी आहे ती सर्वसामान्य गरीब भारतीय माणूस हा कंगाल केला जात आहे आणि भांडवलशाहीत आपल्या सगळं साधन संपत्ती गिळून घेत असल्यामुळे आपल्याला कामाचं साधनं किंवा नोकऱ्या मिळणं दुरापस्त होत आहे. आणि एकीकडे आपण राखीव जागांसाठी भांडतो आहे, रस्त्यावर येतोय आणि राखीव जागा मिळावा मिळावा म्हणून भांडतोय, पण त्याची पाठीमागची जी खाजगीकरण आहे त्यातून आपल्या जागा संपलेल्या आहे, यावर मात्र पुढारी कुणीही बोलायला तयार.